नमस्कार, ईश्वरी गोट फार्म या चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर हा आपला आणलेला बोकड आहे आणि हे पहिले तीन पाटी हे लहानी. तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आपण ह्या टपामध्ये ठेवलं होतं खायला आणि टप त्यांनी तोडून टाकला आहे आणि तिघांना खाता येत नव्हतं, ती शेळीसाठी स्पेशल गव्हाण होती. आणि हा एक कॅन्ड आपण तोडून त्याच्यात ठेवत होतो. आणि आता पावसाचे पण दिवस यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे आपण एक कमी खर्चामध्ये गव्हाण तयार केलेली आहे. आपलं दुकान इथंच आहे साईडला. आणि गव्हाणीसाठी आपण वापरलेला पत्रा हा एक साधा आहे, पातळ पत्रा आहे अशा प्रकारचा, जो कलरमध्ये येतो. 3 बाय 3 फूट रुंदीचा, 1.5 फूट 2 फूट रुंदीचा येतो. लांबीला तुम्हाला पाहिजे तेवढा भेटतो. अशा प्रकारे तो येतो पत्रा. आणि आपण हा जे अँगल वापरला तो 1 इंच आहे. 1 इंच अँगल यासाठी वापरला आहे की कॉस्ट पैसेही वाचतात आणि वापरायला बी ठीक राहतो. असं काही इतक्या लवकर खराब होत नाही तो. उचलण्यासाठीही सोपं राहतो आणि एकदम हलक्या क्वालिटीची झालेली आहे. वजनालाही एकदम सोपी आहे. आणि आपण ह्याला जी फ्रेम बनवली ती वेल्डिंगमध्ये आहे. आणि पत्र्याला जे आपण फिट केलेलं आहे ते साधे स्क्रू आहेत. हे असे एकदम छोटे छोटे स्क्रू मारलेले आहेत, स्टार स्क्रू आहेत लहान. ते आता बाहेरून एक ग्राइंडरच्या साहाय्याने आपण घासून घेणार आहे त्याला. हे पहा, दाखवायचं झालं तर छोटे अशा प्रकारचे स्क्रू आहेत, हे स्टार साईजचे आहेत. आपण अशा ड्रिल मशीननं ह्या स्टार बीटनं आपण याला स्क्रू टाईट केलेले आहेत. होईल तेवढं शेळीपालनामध्ये खर्च कसा कमी होईल हे पाहणं जास्त गरजेचं आहे. तर आपली गव्हाण पूर्ण तयार झालेली आहे. आता हे क्रो जे आहेत बाहेर निघलेले थोडे थोडे, ते आपण ग्राइंडर साईज घासून आपण ह्याच्यामध्ये डायरेक्टली आता चारा टाकून बघणार आहोत. तर आपला ग्राइंडरने घासून झालेला आहे. तर आपण हा शेतातून सकाळी मेथी घास आणलेला आहे, आपण तो गव्हाणीत टाकून बघूया. याच्या अगोदर आपण घास रस्सीला वरती बांधत होतो, कारण आपल्याकडं गव्हाण अवेलेबल नव्हती म्हणून आपण हे रस्सीला बांधत होतो. आता ही आपण गव्हाण केलेली आहे.
तर आपण गव्हाणीमध्ये घास टाकलेला आहे.
सेटिंग करतो काय त्यांचं?
हो,
हा.
ही का बदलली का पाट? का?
हे बारक आहे हे साईडचं.
मग ही पाठी त्यांना लावणी बरोबर.
लई नाही तिन्ही क्वार्टर काय तिथे? गाजलीच आहे.